नमस्कार मित्रांनो, मी गणेश कांबडी. मित्रांनो, शैक्षणिक वर्ष 2023-24मध्ये ज्या विद्यार्थ्यांनी महा DBT स्कॉलरशिपचा ऑनलाईन फॉर्म भरलेला आहे त्यांच्यासाठी अतिशय महत्त्वाची माहिती आहे. आपल्या स्वतःच्या स्कॉलरशिपच्या प्रोफाईलमध्ये एक नवीन ऑप्शन ॲड करण्यात आलेला आहे, तो म्हणजे Right to Give up असा हा नवीन ऑप्शन आहे. काय आहे हा नवीन ऑप्शन, याबद्दल सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे बघणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन आला असाल तर मराठी ऑनलाईन माहिती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ बघायला भेटत राहतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात प्रथम तुम्हाला mahadbt.maharashtra.gov.in म्हणजेच आपले सरकार महा DBT यांच्या ऑफिशियल वेबसाईटला यायचं आहे. याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथून तुम्ही डायरेक्टली जे आहे ते या वेबसाईटला येऊन जाणार आहात. इथे आल्यानंतर इथे तुम्हाला ॲप्लिकेशन लॉग इन हेअरचं ऑप्शन दिसेल, तर इथे तुम्हाला यायचं आहे. इथे तुमचा जो काही युजर ID आणि पासवर्ड असेल तो तुम्हाला भरून घ्यायचा आहे आणि खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर इथे तुम्हाला कॅप्चा विचारण्यात येईल, तर हा कॅप्चा तुम्हाला या बॉक्समध्ये भरून घ्यायचा आहे. भरून झाल्यानंतर खाली तुम्हाला लॉग इन हेअरचं ऑप्शन दिसेल, तर त्याला क्लिक करून तुम्हाला तुमच्या डॅशबोर्डला जे आहे ते येऊन जायचं आहे. डॅशबोर्डला आल्यानंतर आधार बँक लिंकचं ऑप्शन दिसेल, त्याला तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि इथे तुमचं आधार व्हेरिफिकेशन झालेलं आहे का ते तुम्हाला इथे एकदा चेक करून घ्यायचं आहे. चेक केल्यानंतर इथे तुम्ही पुन्हा या साईटला यायचं आहे. इथे आल्यानंतर इथे तुम्हाला माय अप्लाय स्कीम असा तुम्हाला 5 नंबरला एक ऑप्शन देण्यात आलेला आहे, तर या ऑप्शनला तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर इथे तुम्ही बघू शकता अंडर सिक्युरिटी ॲप्लिकेशन असा एक ऑप्शन देण्यात आलेला आहे. तर यामध्ये तुमची डिटेल जी आहे ती देण्यात आलेली आहे, ज्यामध्ये ॲप्लिकेशन ID आहे. त्याच्यानंतर जर पुढे बघितलं तर बँक स्टेटस जे आहे ते इथे तुम्हाला देण्यात आलेलं आहे. त्याच्यानंतर डिपार्टमेंट नेम म्हणजेच तुम्ही कोणत्या डिपार्टमेंटमधून स्कीमसाठी अप्लाय केलेलं आहे ते डिपार्टमेंट दिलेलं आहे. त्याच्यानंतर तुमची स्कीम नेम दिलेलं आहे, म्हणजे तुमची कोणती स्कीम आहे ती दिलेली आहे. त्याच्यानंतर पुढे तुमचं स्टेटस म्हणजे तुमचा जो काही फॉर्म आहे तो कुठंपर्यंत पोहोचलेला आहे तो स्टेटस देण्यात आलेला आहे. त्याच्यानंतर पुढे तुमचं ॲक्शन म्हणजेच तुमच्या फॉर्मवरती कोणकोणत्या ॲक्शन घेतलेल्या आहेत ते इथे देण्यात आलेलं आहे. आणि त्याच्या पुढे जर बघितलं तर इथे तुम्हाला Right to Give अपचा ऑप्शन जो काही नवीन ऑप्शन आलेला आहे तो इथे देण्यात आलेला आहे. तर हाच महत्त्वाचा जो काही ऑप्शन आहे याबद्दल आपण माहिती जी आहे ती बघणार आहोत.
त्याच्यानंतर पुढे जर बघितलं तर व्ह्यू फॉर्मचं ऑप्शन देण्यात आलेलं आहे आणि त्याच्यानंतर बेनिफिशरी स्टेटस जे आहे ते इथे पुढे देण्यात आलेलं आहे. तर राईट टू गिव्ह अपचं ऑप्शन नेमकी काय आहे ते इथे तुम्ही खाली बघू शकता. इथे तुम्हाला एक इम्पॉर्टंट नोट्स देण्यात आलेली आहे. If you wish to permanently stop or give up the benefit of the scholarship, then only click on the right to give up button. म्हणजेच इथं काय म्हणण्यात आलेलं आहे की तुम्हाला जर या स्कीममधून किंवा या योजनेमधून परमनंटली जर बाहेर पडायचं असेल तर राईट टू गिव्ह अपच्या ऑप्शनला तुम्ही क्लिक जे आहे ते करू शकता, अन्यथा इथे तुम्हाला क्लिक जे आहे ते करायचं नाही. म्हणजेच इथं स्पष्टपणे सांगण्यात आलेलं आहे, जर तुम्हाला खरोखर या योजनेचा लाभ घ्यायचा नसेल तर तुम्हाला राईट टू गिव्ह अपच्या ऑप्शनला जे आहे ते क्लिक करायचं आहे, अन्यथा करायचं नाही. जर तुम्ही राईट टू गिव्ह अपच्या ऑप्शनला क्लिक केलं तर इथे तुम्ही परमनंटली जे आहे ते या योजनेपासून बाहेर जाणार आहात. त्यामुळे या ऑप्शनमध्ये कोणत्याही प्रकारची छेडछाड जी आहे ती इथे करायची नाही, नाहीतर तुमचं खूप मोठं नुकसान जे आहे ते होणार आहे. म्हणजेच तुमची जी काही गव्हर्नमेंटकडून येणारी स्कॉलरशिप आहे ती तुम्हाला बंद केली जाईल आणि तुम्हाला कॉलेजला जी काही रक्कम आहे म्हणजेच तुमच्या कॉलेजची जी काही फीज असेल ती तुम्हाला स्वतःच्या खर्चामधून जी आहे ती भरावी लागणार आहे.
तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या जवळच्या मित्रांना, नातेवाईकांना नक्की शेअर करा. तुमचे काही प्रश्न असतील तर आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. आम्ही तुमच्या प्रश्नाचे नक्कीच उत्तर देण्याचे प्रयत्न करू. अधिक माहितीसाठी आपल्या मराठी ऑनलाईन माहिती या टेलिग्राम ग्रुपला जॉईन केले नसेल तर जॉईन करून घ्या. आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन आला असाल तर मराठी ऑनलाईन माहिती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि समोरील बेल आयकॉनला दाबायला विसरू नका, जेणेकरून आम्ही सोडलेल्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लवकर पोहोचेल. तर थांबूया आजच्या व्हिडिओमध्ये इथेच. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.